यश परगे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय स्कॉलरशिप सैनिकी स्कूल या शालेय स्पर्धा परीक्षेची मराठी या विषयाची लाईव्ह तासिका अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आपण आज इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप व सैनिकी स्कूल मराठी, त्यामध्ये उतारा हा घटक अभ्यासणार आहोत. माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल, आठवी स्कॉलरशिप, आठवी NMMS, तिसरी चौथी MTS BTS या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेत <clears throat> करायच्या असतील त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला, आपण दररोज सकाळी 6 वाजता गणिताची तासिका असते, त्यानंतर 7 वाजता आपण बुद्धिमत्तेची तासिका घेतली, त्यानंतर आता संध्याकाळी 7 वाजता भाषा विषयाची तासिका, त्यामध्ये उतारा ही दररोज 7 वाजता संध्याकाळी आपली ही तासिका होईल. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आजच्या तासिकेतील हा उतारा क्रमांक 10 आहे. मागं आपण नवनीत प्रकाशनाच्या पुस्तकातील उतारे अभ्यासले आहेत, 9 उतारे अभ्यासलेले आहेत. आजचा उतारा हा उतारा क्रमांक 10 आहे. तर आपण एक एक प्रश्न पाहू. अगोदर काय करू, प्रश्न अभ्यासू आणि त्यानंतर उतारा वाचन करू, म्हणजे आपल्याला ते प्रश्नांची उत्तरं लक्षात येतील. तर पहा, पहिला प्रश्न काय आहे? रस्सीखेच टिंबटिंब आहे. रस्सीखेच हा टिंबटिंब आहे. काय आहे? पर्याय एक आहे एक बुद्ध, एक रस्सी, सॉरी एक युद्ध, एक रस्सी, एक खेळ, एक भांडण. पर्याय ए आहे एक युद्ध, बी आहे एक रस्सी, सी आहे एक खेळ, डी आहे एक भांडण. त्यानंतर प्रश्न क्रमांक 2 का आहे? रस्सीखेच यात आपण टिंबटिंब काय? पर्याय ए आहे गुद्दे मारतो, पर्याय बी आहे लपंडाव खेळतो, पर्याय सी आहे रस्सी ओढतो, पर्याय डी आहे फलंदाजी व गोलंदाजी करतो. चला, त्यानंतर प्रश्न क्रमांक 3 का आहे? रस्सीच्या शेवटच्या टोकाला पकडून ठेवणारा गटातील टिंबटिंब खेळाडू असतो. रस्सीच्या शेवटच्या टोकाला पकडून ठेवणारा गटातील टिंबटिंब खेळाडू असतो. सगळ्यात उंच पर्याय ए, पर्याय बी आहे सगळ्यात ठेंगणा, पर्याय सी आहे सगळ्यात ताकदीचा, पर्याय डी आहे सर्वात तरुण. त्यानंतर प्रश्न क्रमांक 4, जो गट मध्यरेषेच्या पलीकडे ओढला जातो तो गट टिंबटिंब. पर्याय ए यशस्वी होतो, पर्याय बी पराजित होतो, पर्याय सी विजयी होतो, पर्याय डी पुन्हा संधी मिळते. प्रश्न क्रमांक 5, संघटित शब्दाचा आशय आहे. का आशय आहे संघटित शब्दाचा? ए आहे एकत्र राहणे, बी आहे भांडणे, सी आहे ओढणे, डी आहे विजयी होणे. डी आहे विजयी होणे. आलं का लक्षात? मग आता आपण उतार्याचं वाचन करू. उतारा खूप छोटा आहे, उतारा काही जास्त मोठा नाही. उतारा क्रमांक 10 का आहे उतारा? तुम्ही कधी रस्सीखेच हा खेळ खेळला आहात? तुम्ही कधी रस्सीखेच हा खेळ खेळला आहात? हा एक रंजक खेळ आहे. रस्सीखेच हा खेळ खेळण्यासाठी तुम्हाला मोकळी जागा, एक लांब व मजबूत रस्सी आणि 2 गटांची आवश्यकता असते. पहा, रस्सीखेच खेळण्यासाठी काय काय लागतं? मोकळी जागा, एक लांब व मजबूत रस्सी, रस्सी म्हणजे दोरी किंवा त्याला आपण आमच्या भागामध्ये सोल म्हणतात, जाड दोरी आणि दोन गटाची आवश्यकता असते. खेळ तेव्हाच रंगतो जेव्हा दोन्हीही गट एकसारख्या ताकदीचे असतील. दोन्हीही गटांच्या मधोमध एक रेषा ओढली जाते. जो गट रस्सीसोबत ओढला जाऊन रेषेच्या पलीकडे खेचला जातो तो गट पराजित होतो. पहा, मधोमध एक रेषा ओढली जाते, दोन्ही गटाच्या मधोमध एक रेषा ओढली जाते आणि जो गट रस्सीसोबत ओढला जाऊन रेषेच्या पलीकडे खेचला जातो तो गट काय होतो? पराजित होतो. गटातील सर्वात ताकदीच्या खेळाडूने रस्सीच्या शेवटच्या टोकाला घट्ट पकडून ठेवणे आणि सगळ्यांनी मिळून रस्सी खेचणे गरजेचे असते. खेळण्याच्या जागेवरील दगड धोंडे बाजूला काढून टाकले पाहिजेत, नाहीतर दुखापत होऊ शकते. हा झाला उतारा. आता आपण त्याच्यातला पहिला प्रश्न पाहूया उतार्यातील. रस्सी खेच टिंबटिंब आहे. पहिल्याच ओळीमध्ये दिले, रश्मी कधी रस्सी खेच हा खेळ खेळला आहात? रस्सी खेच काय आहे? खेळ आहे. एक युद्ध आहे का? नाही. एक रस्सी नाही, एक खेळ आहे. पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. काय आहे? रस्सी खेच हा एक खेळ आहे. पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. आलं का लक्षात? पर्याय क्रमांक C. Swara, very good. Atharva, Motewar, Sai, Anushka Pawar, Sapna Ahire, Waghchaure, Pawale, Patil, Warad, Sanskriti, Girse, Revgade, Tor, Sanap, Waghire, Kardile, Tejhad, Sarthak, Devkar, Pranjal, Ragini, Wagh. छान. चला, बऱ्याच जणांचं पर्याय क्रमांक सी हे उत्तर आलेलं आहे. व्हेरी गुड, ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन. त्यानंतर प्रश्न क्रमांक 2 का आहे? प्रश्न क्रमांक 2, रस्सीखेच यात आपण टिंबटिंब काय गुद्दे मारतो, लपंडाव खेळतो, रस्सी ओढतो, फलंदाजी व गोलंदाजी. फलंदाजी म्हणजे बॅटिंग आणि गोलंदाजी म्हणजे बॉलिंग करणे, हा क्रिकेटमधला शब्द आहे.
तर आपल्याला इथं काय दिलंय? रस्सीखेच हा खेळ खेळण्यासाठी तुम्हाला रस्सीखेच यात आपण काय करतो, एक लांब मजबूत रस्सी आणि दोन गटाची आवश्यकता आहे. खेळ तेव्हाच रंगतो जेव्हा दोन्ही गट एकसारख्या ताकदीचे असतील. दोन्ही गटाच्या मधोमध एक रेषा आखली जाते. जो गट रस्सीसोबत ओढला जाऊन रेषेच्या पलीकडे खेचला जातो तो पराजित होतो. म्हणजे रस्सीखेच का आहे? तर रस्सीखेच हा एक रस्सी ओढतो, रस्सी म्हणजे दोरी. पर्याय क्रमांक सी. रस्सीखेच का आहे? दोरी ओढण्याचा खेळ आहे, रस्सी ओढण्याचा खेळ आहे. चला, थोडंसं नेटवर्क प्रॉब्लेम आला होता, लाईट गेली होती. पर्याय प्रश्न क्रमांक 3 काय? रस्सीच्या शेवटच्या टोकाला पकडून ठेवणारा गटातील टिंबटिंब खेळाडू असतो. गटातील सर्वात ताकदीच्या खेळाडूने रस्सीच्या शेवटच्या टोकाला घट्ट पकडून ठेवणे आणि सगळ्यांनी मिळून रस्सी खेचणे. तर काय सगळ्यात उंच असतो का? नाही. सगळ्यात ठेंगणा? नाही. सगळ्यात ताकदीचा. पर्याय क्रमांक सी हे उत्तर येतं. गटातील शेवटच्या टोकाला पकडून ठेवणारा गटातील सगळ्यात ताकदीचा खेळाडू असतो. आलं? चला, मोतेवार, नलावडे, शेळके, वारे, मयुरेश, पवार, सूळ, लुमेश, रागिनी, यादव, सिद्धी, सपना, लावण्य, वाघ, पूर्णे, आगरकर, मुंगुसवाडे. चला, प्रश्न क्रमांक 4 काय आहे? प्रश्न क्रमांक 4, जो गट मध्यरेषेच्या पलीकडे ओढला जातो तो गट टिंबटिंब. आपल्याला इथं दिलेला आहे पहा, आपण हे केलेलं आहे. जो गट रस्सीसोबत ओढला जाऊन रेषेच्या पलीकडे खेचला जातो तो गट पराजित होतो. तो गट काय होतो? पराजित होतो. जो गट रेषेच्या पलीकडे ओढला जातो तो गट टिंबटिंब काय यशस्वी होतो का? नाही, तर तो गट पराजित होतो. पर्याय क्रमांक बी हे उत्तर येईल. काय येईल? बी. म्हणून आपण बीचं वर्तुळ काळ करू. पर्याय क्रमांक बी. पवार, आहिरे, मयुरेश, रागिनी, सपना, स्वरा, सूळ, डोके, यादव, संस्कृती, साईराज, ईश्वरी, चेके, सार्थक, लुमेश, सई गडाख, रागिनी, पलक, रेवगडे, पाटील, तौर, अपेक्षा, लावण्य, पूर्णे, वाघ. छान, चला व्हेरी गुड. बऱ्याच जणांचे पर्याय क्रमांक बी हे उत्तर आलेलं आहे. छान, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न आपल्यासाठी, पुढचा आणि शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5. का आहे प्रश्न क्रमांक 5? संघटित शब्दाचा आशय टिंबटिंब आहे. म्हणजे संघटित शब्दाचा अर्थ काय आहे? एकत्र राहणे, भांडणे, ओढणे, विजयी होणे. मग काय आहे तर संघटित म्हणजे एकत्र राहणे. संघटित या शब्दाचा अर्थ काय आहे? एकत्रित राहणे. लावण्य, मयुरे, सई गडाख, सिकरे, यादव, अथर्व पवार, सोनार, मलपुरे, ईश्वरी, तौर. चला पाचव्याचं उत्तर काय आलं? पर्याय क्रमांक ए, संघटित म्हणजे एकत्र राहणे. आलं का? चला बऱ्याच जणांचं योग्य उत्तर आलेलं आहे. छान. लुमेश, वाघ, प्रांजल, तौर, जाधव, चेके, अनुष्का, वाघ, थाटे, गिरसे, गरड, रेवगडे, आगरकर, आहिरे, सिकरे, चोपडे. चला बऱ्याच जणांचे योग्य उत्तर आले. छान, ज्यांचं पर्याय क्रमांक ए हे उत्तर आलेलं आहे त्या सर्वांचं अभिनंदन. चला विद्यार्थी मित्रांनो, 5 पैकी किती आले कुणाकुणाचे? चला 5 पैकी किती आले? वाघ, सिद्धी 5 पैकी 5, व्हेरी गुड. वरद होनमाने 5 पैकी 5, व्हेरी गुड. गजानन 5 पैकी 5, अथर्व 5 पैकी 5, मोतेवार, सई गडाख 5 पैकी 5, घाटके 5 पैकी 5, मयुरेश 5 पैकी 5, मलपुरे, तौर, गजानन, रागिनी, चेके, कस्तुरे, वाघ सगळे बरोबर. कर्डिले 5 पैकी 5, पाटील, गायकवाड, प्रांजल, संस्कृती, मोतेवार, अपेक्षा, अथर्व, तौर, पवार, पाटील, सिया, मलपुरे, लुमेश, आहिरे, पलक, शेळके, थाटे, वडसकर. छान. चला बऱ्याच जणांचे 5 पैकी 5 आलेले आहेत. लावण्य वाघ, पूर्णे, राऊत, खंदारे, स्वरा, मुंगुसवाडे, ऋतुराज आहिरे, नलावडे, गव्हाणे. छान. चला, जवळपास सर्वांचे 5 पैकी 5 आले आहेत. व्हेरी गुड, छान. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी थांबूया आपण. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period. Have a nice day. Like, share and subscribe.